नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव कशा प्रकारे येणार आणि आपण काय करायला पाहिजे याविषयी मी वास्तुतज्ञ आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. आपल्या घराची मेन एंट्री असतं ना, आपल्या घराची ही मेन एंट्री आहे आणि माझ्या घराची आहे. माझं घर कोणतं आहे? पूर्व फेसिंग आहे. पण आता हे मॅटर करत नाही आपल्याला की साऊथ आहे, ईस्ट आहे, नॉर्थ आहे या वेस्ट आहे. आज आपल्याला फक्त हे बघायचं आहे की आपल्या घरामध्ये आपण लक्ष्मी मातेचा welcome कशा प्रकारे करणार आहे, है ना. आपल्या घरामधली मुलगी असो, आपली म्हणजे आपल्या घरातली कोणतीही स्त्री असो, ती लक्ष्मी समान असतं. मग आपली मुलगी आपल्याला कशा प्रकारे धनप्राप्ती देणार याविषयी मी बोलणार आहे. लक्ष्मी मातेला चंचला म्हटलं गेलेलं आहे. म्हणतात ना, जिथे लक्ष्मी मातेचे पाऊल थांबले तिथे लक्ष्मी माता थांबली. मग आज आपल्याला बघायचं आहे की आपण काय करायला पाहिजे. बघा, घरामध्ये लगातार कर्ज होणे, आपल्याकडे आपण म्हणतो ना आवक नाही आहे, पैसा नाही थांबत आहे. पैसा थांबण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? कोणाच्या घरी जर आता सध्या लेटेस्ट एकदम सध्या असं म्हणा की 2-3 दिवस झाले या आता पुढे डिलिव्हरी होणार आहे, जर मुलगी जन्माला आली तर कोणता उपाय करायचा? आणि जर तुम्हाला मुलगी असेल, तुमची मुलगी मोठी असेल तरी आपल्याला काही हरकत नाही, आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण समृद्धी पाहिजे आहे ना. आपल्या घराच्या मेन एंट्रीपासून समृद्धी आहे, तर निगेटिव्हिटी पण याच दरवाजाने येणार आणि पॉझिटिव्हिटी पण येणार. मग पैसा कसा येणार, आपली मुलगी आपल्याला पैसा कसा देणार याविषयी मी बोलणार आहे. आणि मी नेहमी सांगते, आपली मुलगी आपली लक्ष्मी आहे आणि माझ्या स्वतःच्या मुलीचं नाव राजलक्ष्मी आहे. तर मेन एंट्रीला वरती तुम्ही बघा, राजलक्ष्मीची ही पावले आहेत आणि ही पावले मी एका पेपरवरती कुंकुनी करून घेतली आहे. आपल्या घराच्या मेन एंट्रीला बाहेर ना आपल्याला अशा प्रकारे ही पावले लावायची आहे. आता सेकंड, तुमचा बिझनेस असेल, तुमची स्वतःची फॅक्टरी असेल, शॉप असेल, तिथे पण तुम्ही बाहेर ना छोटेसे तुमच्या मुलीच्या पावलं आहेत ना ती लावा. आता खूप जण म्हणतील की ताई आम्हाला मुलगी नाही आहे, मग आम्ही काय करायचं? तर अशा वेळेस आपल्याला खूप सुंदर प्रकारे मार्केटला चांदीचे पावले लक्ष्मीचे मिळतात या रेड कलरचे पावलं मिळतात, तुम्ही ते पण पावले लावू शकता. कारण आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं welcome करायचं आहे आणि मेन एंट्री सर्व काही सांगतं, ती मॅटर करत नाही, ती ईस्ट आहे, साऊथ आहे, कुठे आहे, पण तुम्ही लावा खूप सुंदर प्रकारे. आणि हा उपाय आपल्याला एक तर पौर्णिमेला करायचा आहे, एक तर शुक्रवारी, लक्ष्मीचा दिवस आहे. आपली मुलगी आपल्या घरची लक्ष्मी आहे, आपली वाईफ आपल्या घरातली लक्ष्मी आहे, आपली बहीण आपल्या घरातली लक्ष्मी आहे, म्हणून तिला तो दर्जा द्या. आणि जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला पावले लावणं सुरू करता तुम्हाला खरंच रिझल्ट दिसतात. फक्त लावून नका ठेवू, तुम्ही त्याला साफ करा. दर शुक्रवारी म्हणा, पौर्णिमेला लाव म्हणा, तुम्ही त्या पावलांची पूजा करा. ही आपल्या मनातली हिलिंग पॉवर आहे, है ना. कारण स्त्रीला लक्ष्मीचं रूप दिलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला वास्तूमध्ये हा उपाय करायचा आहे आणि अनुभव स्वतः बघा.